नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
बातमी आहे घुनकीमधून. हातकणंगले तालुक्यातील घुणकी गावचे सुपुत्र, सामाजिक, राजकीय आणि धार्मिक क्षेत्रात सक्रियपणे काम करणारे धनगर समाजाचे नेते, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आणि सर्व दूर वस्ताद म्हणून परिचित असलेले शहाजी सिद यांचा वाढदिवस नुकताच साजरा करण्यात आला. पुणे बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावरून घुणकी गावामध्ये गेलेला रस्ता अत्यंत खराब असल्याने वाहन चालकांना त्रास होत होता. वाढदिवसाला शुभेच्छा देण्यासाठी पदाधिकारी, कार्यकर्ते येणार असल्याने शहाजी सीद यांनी पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांना त्रास होऊ नये म्हणून गावाबाहेर वेशीवर येऊन घुणकी फाट्यावर शुभेच्छा स्वीकारल्या आणि वेगळ्या पद्धतीने प्रशासनाचा निषेध नोंदवला. त्यानंतर प्रमुख ठिकाणी वृक्षारोपणही करण्यात आले. त्याचबरोबर शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. त्याचबरोबर स्पर्धा परीक्षा, सैनिकी भरती, पोलीस भरती परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पुस्तके वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले.
जिल्हा परिषद प्रशासन किंवा महाराष्ट्र शासन करत नाही, म्हणून या ठिकाणी माझ्या वाढदिवसानिमित्त गावामध्ये जे माझे मित्रपरिवार येणार आहे त्यांना ती येण्यासाठी फार अडचण होत्या आणि होया लागल्या म्हटल्यानंतर मी गावाच्या बाहेर फाट्यावर येऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा मी स्वीकारण्यासाठी या ठिकाणी उपस्थित झालो आहे. आणि तो रस्ता माझ्या पुढल्या वाढदिवसापासून तर तात्काळ रस्ता यो महाराष्ट्र शासनानं, जिल्हा परिषद प्रशासनानं करावा अशी विनंती मी महाराष्ट्र शासनाने, जिल्हा परिषद प्रशासनाला करतो. धन्यवाद.